यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Banda येथे नुकतीच शिवसेनेची जाहीर सभा पार पडली. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर व विनायक राऊत यांनी आपल्या विरोधकांवर चांगलेच तोंडसुख घेतले. जिल्ह्यातील सत्तर टक्के जनता ही आपल्या बाजूने आहे. तसेच आपण आजपर्यंत कोट्यवधी निधी जिल्ह्यात आणला आहे. तसेच नारायण राणे यांनी राज्यसभेत आजपर्यंत कधीच जिल्ह्याच्या विकासावर चर्चा केली नाही, अशी टीका देखील राऊत यांनी केली आहे. या सभेला जनतेने चांगलाच प्रतिसाद दिला.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
बांदा येथे शिवसेना भाजप युतीची लोकसभा निवडणुकीची जाहीर सभा झाली. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी स्वाभिमान पक्षावर जोरदार टीका केली. भाजप शिवसेना यांच्यातील भांडणांचा फायदा विरोधकांना झाला असला तरी सत्तर टक्के मतदार हे आपल्या बाजूने आहेत, त्यामुळे विरोधक आपल्यासमोर टिकू शकणार नाहीत, अशी टीका पालकमंत्री दीपक केसरकर यांनी बांदा येथे झालेल्या शिवसेनेच्या जाहीर सभेत केली. आपण धमक्यांना घाबरत नाही, आम्ही मागच्याच निवडणुकीत धमक्या संपवल्या. यावेळी जिल्हा परिषदेतही आपलीच सत्ता येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. नारायण राणे व त्यांचे कार्यकर्ते आपल्यावर टीका करतात, त्यांना काय माहीत विकास आपण काय केला. मी राजकारणात पैसे कमवत नाही, मी जनतेची सेवा करतो. तसेच गेल्या पाच वर्षात जिल्ह्यात शांतता आहे व पर्यटन विकासाला चालना मिळाली आहे, असे मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केले.
काहीतरी बहात्तर आणि सत्तावीस अशी काहीतरी आहे, म्हणजे जवळजवळ एक लाख, बरोबर. आणि तीच स्वाभिमानची टोटल केली, ज्यावेळेला ते काँग्रेस म्हणून होते त्यांची टोटल होते सव्वीस हजार, म्हणजे फरक आहे जवळजवळ चौऱ्याहत्तर हजार मतांचा. आणि म्हणून आपण हे विसरता कामा नये, ज्याचा राजेंद्रजींनी उल्लेख केला, दोडामार्गचं काल बसून आम्ही सेटलमेंट केलं, मंदारजी बांद्याचं सुद्धा करायला लागेल. केवळ भाजपच्या ताकदीवर स्वाभिमान जर म्हणत असेल की एवढ्या मोठ्या गावामध्ये आम्ही पद मिळवू शकतो, तर ती त्यांची ताकद नव्हे, एवढं लक्षात ठेवा. ताकद आहे ती तुमची आणि शिवसेनेची आहे आणि ताकद तुमची वाढवली पाहिजे. बांद्यासाठी तुमची जी जी स्वप्न असतील पुरं करून द्यायला आपले मुख्यमंत्री महोदयांच्या, मुनगंटीवार साहेबांच्या आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या, विनोद तावडेजी आहेत, सुरेशजी प्रभू आहेत, आम्ही सक्षम आहोत. पर्यटनाच्या.
नकाशावर आपण ज्याला ॲग्रो टुरिझम म्हणतो ते चांगलं ॲग्रो टुरिझम या ठिकाणी आलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. मी आपल्याला फार सांगणार नाही, मी एक पत्रकच काढून तुम्हाला देणार आहे. ज्यावेळी भाषणं करतात व्हॉट्सॲपवर कोण लिहितो, काल मी संदीप कुडतरकरचं वाचलं, आमच्याकडचाच एक तरुण आहे, अरे तू काय बोलतो, तुझी बुद्धिमत्ता किती, सगळा विचार केला पाहिजे ना. मी भाषण तुझ्या उत्तर देणार का? मी कोणाच्या डोक्यावर पायावर डोकं ठेवायला जात नाही. पायावर डोकं ठेवतो कोणाच्या, जे आपल्यापेक्षा वडीलधारे आहेत त्यांच्या, इतरांच्या नाही. आणि म्हणून आणि आमच्या कोणाचे पक्षप्रमुख असतील तर प्रत्येकजण उद्धवजींच्या समोर झुकतो. पवार साहेबांचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे, पवार साहेबांच्या कडे झुकणं, एक तपस्वी मनुष्य आहे, कुठल्याही पक्षात असेना, परंतु झुकणं हा एक वेगळा भाग आहे आणि तो आमच्या संस्कृतीचा भाग आहे. आणि ते जर असं म्हणत असतील की मला त्यांनी निवडून आणलं तर तुमच्या खासदाराला कोणी निवडून आणलं? मी प्रत्येक गावागावामध्ये गेलेलो होतो तुमच्या त्या खासदार पुत्राचा प्रचार करायला. त्यावेळेला एवढी मोठी सुरेश प्रभूंची हवा होती की माणसं सुद्धा जमत नव्हती, आणि त्या काळामध्ये तुमच्या मुलाला निवडून आला, हे उपकार तुम्ही विसरला, बरोबर आहे की नाही? आणि ते मला विचारतात, त्यांना विचारा की माझं लेखी पत्र आहे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांना, मला धमकी जी दिली होती ती, आणि मला मारून टाकायच्या धमकीला मी घाबरत नाही. मी लेखी पत्र दिलं, पुन्हा कधी हिंमत नाही झाली मला धमकी देण्याची. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो, त्या धमक्या बिमक्या त्या सगळ्या आम्ही लोकसभेच्या मागच्या ह्याच्यामध्ये संपवल्या.
यावेळी लोकसभा उमेदवार विनायक राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचे कौतुक केले. मोदी हे स्वतःला जनतेचा सेवक म्हणवतात, हाच खरा लोकशाहीचा जनक आहे. भाजप आणि शिवसेना यांच्या युतीमुळे राज्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. दोन हजार चौदा साली नितीन गडकरी यांच्यामार्फत मुंबई गोवा महामार्ग विकसित झाला. तसेच दहा हजार कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर झाला आहे. यापूर्वीही करोडोंचा निधी यायचा, परंतु तो मक्तेदारांच्या खिशात जायचा. विरोधक ओरडतात की विकास काय केला म्हणून, परंतु त्यांनी जिल्ह्याचा काय विकास केला अशी टीका नारायण राणे यांच्यावर केली.
ही महायुती झाली पाहिजे. नव्हे तर कालच्या सभेमध्ये या भारत मातेचे पुढचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबच असतील अशी घोषणा केलेली त्या माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा हे मताधिक्य असेल. आम्ही नाममात्र असतो, पक्षाचे पाईक म्हणून, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, मतदारांचा एक मित्र म्हणून, मतदारसंघाचा एक लोकसेवक म्हणून काम करण्याची भूमिका ही सगळ्या लोकप्रतिनिधींची असली पाहिजे. किंबहुना भारताच्या स्वातंत्र्यानंतर प्रथमच दोन हजार चौदा साली पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर या भारत मातेच्या एका सर्व सर्व सामान्य घरातल्या साध्या कार्यकर्त्याच्या हाती एकशे पंचवीस कोटी जनतेचा हा परिवार सुपूर्द केल्यानंतर एक कुटुंब चालक म्हणून, एक परिवाराचा चालक म्हणून माननीय नरेंद्र मोदींनी आपली व्याख्या पंतप्रधान जरी असले तरी सुद्धा माझी व्याख्या ही लोकसेवकाची आहे, जनसेवकाची आहे. एवढा उदार आणि कोणा यापूर्वी कोणालाही न सुचलेला विचार ज्या वेळेला देशामध्ये मांडला त्याच वेळेला नक्की झालं की खऱ्या अर्थाने भारत देशाच्या विकासाची पहाट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची विकासाची फळं सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये जाणार आहेत.
भाजप शिवसेना युती ही जिल्ह्याच्या विकासासाठी झाली आहे. दोन्ही पक्ष एकजुटीने जिल्ह्याचा विकास साधणार आहेत. तसेच पुढच्या काळात रोजगाराची निर्मिती व्हावी याकडे लक्ष देणार आहे, असे मत भाजप सरचिटणीस राजन तेली यांनी व्यक्त केले. सावंतवाडीमधून जास्तीत जास्त लीड मिळेल अशी आशा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली.
झाल्यानंतर आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ज्यावेळी आमच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, ही युती राष्ट्राच्या दृष्टिकोनातून किती महत्वाची आहे. आज सगळे लोक आपल्या विरोधात असताना शिवसेना हा आमचा पारंपरिक पहिल्यापासूनचा मित्र आहे. आदरणीय शिवसेना प्रमुख आदरणीय वाजपेयी साहेब, आदरणीय प्रमोद महाजन साहेब यांच्या सगळ्या विचाराने एकत्र, हिंदुत्वाच्या विचाराने एकत्र आलेले दोन्ही पक्ष होते आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या जोरावर सगळ्या समविचारी पक्षांना एकत्र आणण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी समजून घेऊन, कारण शेवटी असं आहे की जसं आज भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कोकणात वाटतं, त्याचप्रमाणे विदर्भातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं की आपल्याकडे नेतृत्व नाही. आणि मग दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी अशा प्रकारची जबाबदारी घेतली की याच्या पुढच्या काळात विधानसभेमध्ये काही सिटिंग सीट सुद्धा आम्हाला द्यावी लागतील शिवसेनेला, काही सिटिंग सीट हे या ठिकाणी शिवसेनेला सोडावे लागतील. आणि मग त्याच माध्यमातून पुढच्या काळात शिवसेनेच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची ग्वाही दोन्ही पक्षाच्या पक्षप्रमुखांनी त्यांनी दिल्यामुळे आज सगळेजण शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आज एकत्रित या ठिकाणी आपल्याला काम करताना.
यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री दीपक केसरकर, लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत, महिला जिल्हाप्रमुख जान्हवी सावंत, भाजप सरचिटणीस राजन तेली, लक्ष्मण वडेल, राजू नाईक, तालुका प्रमुख रुपेश राऊळ, विधानसभा अध्यक्ष विक्रांत सावंत, मनोज नाईक, बांदा सरपंच मंदार कल्याणकर, राजू राऊळ, भाजप तालुका अध्यक्ष महेश सारंग, मायकल डिसोजा, दादू कविटकर, जिल्हा परिषद सदस्य श्वेता कोरगावकर यांसह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण now डॉट कॉमवर.